मित्रांनो, एवढे चील पक्षी पाहिले का तुम्ही कुठे? उल्हासनगरमध्ये मी हे पक्ष्यांना, या पक्ष्यांना या मोबाईलमध्ये आपल्याला दाखवणार आहे. बघा किती आहेत, है ना. उल्हासनगरमध्ये सगळं काही शक्य आहे. इथं बघा भरतनगर झोपडपट्टी आहे, त्याच्या बाजूला हे पक्षी असतात, है ना. सुंदर गेले ते आता. हा एखादा राहिला आहे. हे बघा कसे विमानासारखे आले. हा, तर हे वातावरण जेव्हा झाडं झुडपं असतात, जंगलसारखं वातावरण असतं. ते.